नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मला एक दादाची कमेंट आली, सागर मोरे असं दादाचं नाव आहे आणि त्यांची कमेंट होती की करवंदाच्या झाडाविषयी माहिती त्यांना पाहिजे होती, म्हणजे झाडाचं अंतर वगैरे आणि पाणी कसं देत आहे त्या गोष्टी ते मला विचारत होते. झाडाचा उपयोग कसा, तर त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ सागर मोरे दादासाठी आणि जे कास्तकार नवीन करवंद लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे आपण काही कुठं म्हणजे अभ्यास करून बनवलेला नाही आहे, हा प्रत्यक्ष अनुभवातून व्हिडिओ बनवलेला आहे. कारण मागच्या 10-15 वर्षापासून आपण करवंद आपल्या शेतामध्ये आहे आणि आधी हिरवं करवंद होते, आता गुलाबी करवंद आहे. तर ते कशा पद्धतीने लावले आणि सध्या झाडाची काय कंडिशन आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर तुम्हाला पहिले झाडं दाखवतो मी करवंदाचे. ठीक आहे. तर हे समोर जे पाहताय मित्रांनो, हे आपले करवंदाचे झाडं आहे सर्व. याच्यामध्ये झाडं आपण दोन टप्प्यात लावलेली आहे. म्हणजे जे कंपाऊंडसाठी झाडं लावलेले आहे ते त्याला आता 3 वर्ष होत आहे, 3-3.5 वर्ष. आणि एक आपल्या फणसाच्या झाडामध्ये जे झाडं आपण लावलेले आहे हे छोटेवाले, तर यांना झाले आहे जवळपास 1 ते 1.5 वर्ष लागवड करून. तर हे जे झाडं आहे याच्यामध्ये आपले फणसाचे झाडं आहे 18 बाय 18 फुटावर आणि त्याच्यामध्ये मग आपण 3 बाय 18 या अंतरानं करून झाडं लावलेले आहे. तर हे आपले कंपाऊंडसाठी लावलेले झाडं, हे 3 एकरला कंपाऊंड आहे, 3 बाय 3 फुटावर लावलेले. तर याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही पूर्ण झाडाला आपल्या टोटली म्हणजे 100% झाडाला यावर्षी फुलं लागलेले आहे. मागच्या वर्षीसुद्धा जवळपास 50% झाडांना फुलं आले होते आणि 5 क्विंटल माल आपल्याला मागच्या वर्षी मिळाला होता. पण यावर्षी जास्त माल मिळण्याची शक्यता आहे, कारण टोटली झाडं आपले फुलं आलेली आहे. तर याचं कसं असतं, याला दर जर म्हटलं तर मागच्या वर्षी 28 रुपये किलो बांधावरून आपल्याला याचा भाव मिळालेला आहे. आणि हे जे झाडं आहे हे दोन कामं करते, म्हणजे एक तर आपल्याला याच्यापासून उत्पन्न होते, दुसरं काम म्हणजे याच्यापासून आपल्या शेतीचं संरक्षण खूप चांगलं होते. आता राहिली गोष्ट छटाईची, तर याच्यात आपण छटाई केलेली आहे दोन साईड, म्हणजे आपल्या शेताच्या कडनं आहे रस्ता, तर रस्त्या साईडची आपण झाडं पावसाळ्याच्या सुरुवातीला जेव्हा माल आपण मागच्या वर्षी तोडला तेव्हाच कटाई केली होती.
आणि जे काही पाणी वगैरे द्यायचं आहे तर ते पाणी आता तुम्हाला माहीत आहे, आज मे महिन्याची 15 तारीख आहे आणि झाडाची कंडिशन पाहू शकता, हिरवेगार झाड आहे. पाणी काही या झाडाला जास्त द्यायची गरज नाही आहे, कारण झाडं म्हणजे जंगली वनस्पती असल्याकारणाने याला कमीत कमी पाण्यामध्ये येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत आपण याच्यावर कुठलाही स्प्रे फवारा केलेला नाही आहे, कुठलंही खत याला टाकलेलं नाही आहे. जे आहे ते फक्त एकदा झाडं आणून लावले, त्याच्यानंतर उन्हाळ्यात एक दोन पाणी दिले, बस एवढ्याच याच्यावर हे झाडं आता म्हणजे इथून आता आपल्याला जवळपास 20-25 वर्ष तरी हे झाडं आपल्याला उत्पन्न देतील. कारण आधीचे जे करवंद होते आपल्याकडे ते 15 वर्ष राहिले आपल्याकडं आणि नंतर ते आपणच खोदून काढले, कारण हिरवे करवंद होते ते, त्याला थोडा भाव कमी असतो. तर अशा प्रकारचे हे झाडं आहे आपले करवंदाचे. याला कुठलीही खत फवारणी करायची काही गरज नाही, अशी आवश्यकता नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माल पाहू शकता तुम्ही, माल भरपूर लागतो याला, खूप मोठ्या प्रमाणात माल याला प्रत्येक झाडाला आपल्याला पावसाळ्याच्या सुरुवातीला भेटतो. आता जे फुलं आपले म्हणजे सुकलेले दिसत आहे, पाऊस पडला की हे फुलं म्हणजे जुलै आणि ऑगस्टमध्ये हे फळं आपल्याला विक्रीसाठी अवेलेबल होऊन जाते आपल्याजवळ. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे मित्रांनो साई सरबती जातीची लिंबोणी, या झाडाला 3.5 वर्ष झालेलं आहे आणि लिंबूसुद्धा आपल्याकडे यायला लागले आहे. संत्रा आहे आपल्याकडे, संत्रासुद्धा काही झाडांना यावर्षी आला होता. आणि फणस असे 4 झाडं आपल्याकडे म्हणजे 4 फळपिकं ठोक आहे. आणि या झाडांचं कसं आहे, याला आपण जसं बाकी पिकं लावतो त्याला दरवर्षी नांगरणी, वखरणी, रोटर, बियाण्याचा खर्च हे गोष्टी या झाडांना नाही आहे. एक वेळेस लावायचे आणि म्हणजे कितीतरी वर्ष आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो. फक्त याला काय वेळेवर ज्या याच्या खालचं मशागत असते, कुदळणी असते ते करायची आणि बाकी पाणी जेव्हा गरज वाटेल तेव्हा पाणी द्यायची. बाकी आमच्याकडं जे झाडं आहेत त्याच्यापैकी जास्त पाणी संत्र्याच्या झाडाला लागतं, लिंबोणीलासुद्धा तेवढं पाणी लागत नाही आणि फणसालाही आता झाडं मोठे झाले त्या कारणाने जास्त पाणी लागत नाही आहे. पुसदजवळ वरुड हे गाव आहे आणि वरुडला तुम्हाला नर्सरीमध्ये गुलाबी करवंदाची रोपं पाहिजे तेवढी भेटतात. शिवाय आपल्या वरुडलाच एक जाधव काका आहेत, जनार्दन बापू जाधव, त्यांच्याकडे स्वतः त्यांची 25 एकर करवंदाची शेती आहे. त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला रोपं भेटून जातील. आपला नंबर आहे सर्वांकडे, जर कोणाला करवंदाची रोपं हवे असतील तर मला कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ इथं संपवतो. असं काही तुम्हाला झाडाविषयी काही माहिती पाहिजे असलं तर नक्की कमेंट करत चला, तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ बनतील, नाही का? ठीक आहे.